नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे तारीख 11, आज आहे संडे आणि वाजले सकाळचे आता 7. मित्रांनो, आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी रायगडावरती जायचं आहे. मित्रांनो, माझ्यासोबत आहे प्रशांत. आज प्रशांत आणि मी टू व्हीलरवरती आज रायगडवरती जायचा प्लॅन केला आहे. 2026ची सुरुवात आहे ना मित्रांनो, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाने करायचं ठरवलं आहे. तर मित्रांनो, आम्ही आता तिकडे जाणार आहोत. तुम्हाला मी छोटे छोटे क्लिप दाखवत राहीन, व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या छोट्याशा चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग चला मित्रांनो, निघता निघता वाजले आहेत 7:15, पाहू शकता. आता पहिला आता थोडं तेल वगैरे टाकून घेऊ आणि मग आपल्या प्रवासाला सुरुवात करू. चला चला मित्रांनो. मित्रांनो, वाजले आहेत 9:30 आणि पाहू शकता इकडचा नजारा खतरनाक आहे, तुम्हाला दाखवतो मी. फायनली मित्रांनो, 2.5 तासाच्या प्रवासानंतर आपण आता ते पाहू शकता रोपवेच्या इथे आलो आहे. खूप गर्दी आहे रोपवेला, पण आपण प्रयत्न करू, नाहीतर नाहीच आपल्याला जर रोपवेचं तिकीट मिळालं तर आपल्याला चलत जायचं आहे. मिळालं तर ठीक, आपण आलो आहे गडावर जायसाठी, गडावर जाऊनच यायचं मित्रांनो. हां हां मित्रांनो, वाजले आहेत 11:30. रोपवेला काय तिकीट मिळालं नाही, कारण तिथे खूप गर्दी आहे. शाळेतली मुलं सहल वगैरे आले आहेत, त्यामुळे रोपवेला खूपच गर्दी आहे, पाहू शकता. आता आपण पायी यात्रा 2.5 तास करायची आहे मित्रांनो. एक्साइटमेंट आहे खूप. गडावरती आल्यानंतर मित्रांनो, ज्या परिस्थितीत आलो आहे ना, ज्या उत्साहाने आलो आहे त्या उत्साहानेच वरतीच होतं. नाही भेटला रोपवे ठीक आहे, चला चलत जाऊ. तर आता जाऊ चलत मित्रांनो, जस्ट आता चालू केला आहे प्रवास. गड चढायचा म्हणलं ना की थोडी एनर्जी पाहिजेच. तर आता इथं मस्त लिंबू सरबत वगैरे पिऊन घेतो आणि आता ऊन पण खूपच पडलं आहे, त्यामुळे थोडं लिंबू सरबत वगैरे पिऊन घेऊ. मित्रांनो, पाहू शकता गडाची ही पहिली पायरी. आता आपल्याला गड वरती चढायचा आहे, पाहू शकता. चला. मित्रांनो, 12 वाजलेत बरोबर. उन्हाचा कडकडाट चालू आहे आणि त्या उन्हात आणि आपण आता रायगड चढतोय. ठीक आहे, असं थोडं आपण पण बरेच दिवसानंतर इकडे गड फिरायसाठी आलो आहे, त्यामुळे थोडा दम लागेल, धाप लागेल. ठीक आहे. मित्रांनो, फायनली आपण आता प्रवेशद्वारापाशी आलोय. थकत थकत का होईना पण आपण प्रवेशद्वारापाशी पोहोचलोय. खूप भारी वाटतंय, पाहू शकता. हो हो हो. मित्रांनो, गडावर आलो आणि भजी प्लेट खाल्लं नाही असं कधी झालं नाही. पाहू शकता इथे आहे ना, गडावरती आल्यावरती भजी प्लेट वगैरे प्रत्येक कुठल्याही गडावर, म्हणजे आता रायगडावरती असेल, सिंहगडावरती असेल, भजी प्लेट जी मिळते ना, ते चव त्याची अप्रतिम असते बरं का. पाहू शकता, अप्रतिम म्हणजे अशी चव खालती नाही. हे जे वातावरण आहे ना, ह्या वातावरणात जी भजी खाऊन बघा, तुम्ही आला तर नक्की बघा, ट्राय करा, खूप छान. मित्रांनो, खूप भारी वाटलं. आता वाजले आहेत 2. आम्हाला वरती गडावरती यायला आता थोडंसंच आहे अंतर, एक 15 मिनटात आपण वरती गडावरती पोचू.
भजीचा वास आला मित्रांनो की कंट्रोल होत नाही. गडावरती आल्यानंतर भजी नाही खाल्ली असं होत नाही कधी. त्यामुळे ठीक आहे, हे एक्सपिरियन्स अनुभव हे इकडे आल्यानंतरच मिळतील. त्यामुळे कधीतरी आपण येतो, त्यामुळे एन्जॉय करायचे. पाहू शकता. चला आता मस्त रिलॅक्स झाला, 10-15 मिनटं बसलो इथे. आता थोडंसं अंतर आलं आहे, मग डायरेक्ट गडावरती जाऊन आपल्याला व्हिडिओ तयार करायचे. चला. हत्ती झाला मित्रांनो, पाहू शकता. आपण गडावरती पोहोचलोय, पाहू शकता. आणि आता महाराजांचं दर्शन घेऊ पहिला. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू, जय शिवराय, हर हर महादेव.
By your side. We'll live for a new day. We live life the hard way, but not today. Just stay. Just
जय शिवराय. आता आपण शाळेतली सहल असल्यामुळे आज पब्लिक खूप आहे. संडे आहे ना आज, रविवार असल्यामुळे पाहू शकतो खूप म्हणजे खूपच माणसं आहेत आज. मित्रांनो पाहू शकता फुल गर्दी आज आहे, रविवार असल्यामुळे. जसं आपला बाजार भरतो ना गावाकडे, तसा इथे बाजार भरायला
भरपूर मोठे.
खूप मोठा आहे.
हा एक आहे, हे बघा. जय शिवराय, जय जय रघुवीर समर्थ.
जाऊ द्या, महाराजांना आवाज पोहोचला.
पुढे काय केलंच नाही ना आपण. मित्रांनो, दर्शन वगैरे घेऊन झालंय. आता वाजले आहेत 3:30. आता आपल्याला आता गड उतरायचा आहे. येताना का 1-1.5 तास लागला आपल्याला. आता जास्त वेळ काय लागणार नाही. 3:30 4:30 पण आपण आरामात उतरू. खूप भारी वाटलं आल्यावरती. इच्छा होती की 2026ची सुरुवात, आज आहे तारीख 11, संडे, सुट्टी होती, म्हणलं चला 2026ची सुरुवात ही आमच्या राजांच्या दर्शनापासून करू. तर त्या हिशोबाने आपण आलो रायगडावरती. प्रशांताने पाहू शकता. तर दर्शन वगैरे घेतलं आणि बऱ्याच ठिकाणी फिरलो आणि आता आपल्याला जायचं आहे, गड उतरायचं आहे आपल्याला. आता सहल वगैरे असल्यामुळे मित्रांनो जास्त नाही का थांबता येत नाही. आज संडे असल्यामुळे सहल वगैरे आहे तिकडे. तर आता चला, खूप वेळ झाला आपल्याला, परतीचा प्रवाससुद्धा आपल्याला आता करायचा आहे.
हां, पुरते तेवढी. नाही, तेवढं नाही. दुसऱ्या दुकानात बघू नाही का? मित्रांनो, फायनली वाजले आहेत 4:45 आणि आपण आता गड उतरून खाली रोडवरती आलो आहे. थोडाच अंतरावर आपली गाडी आपण तिथे लावली आहे, पार्क केली आहे. तिथे आता आपल्याला जायचे. खूप भारी वाटलं, एन्जॉय केली दिवसभर. आता आपल्याला अजून 2.5 ते 2.75 तासाचा प्रवास आहे, तो कवर करून आपल्याला आता घरी जायचं आहे. मित्रांनो, फायनली वाजले आहेत 5:15 आणि आता आपण जिथे गाडी पार्क केली तिथे, म्हणजे त्या हॉटेलमध्ये आलो आहे. तर त्याला मस्त पाणी, चहा वगैरे पितो आणि मग आपल्याला पुन्हा प्रवासाला सुरुवात करायची आहे. आपल्याला इथून रायगड ते आपला हिंजवडी असं हे आपलं अंतर आहे 2.5 तासाचं. ते आपल्याला कवर करायचं आहे. जेवढ्या लवकर निघताय ते तसं आपल्याला आता निघायचं आहे. तर मित्रांनो, खूप एन्जॉय केली आता.